नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. दोन हजार पंधरा सोळा या वर्षात भारतीय अर्थव्यवस्थेचा विकास दर साडेसात टक्के राहील, फिच या आंतरराष्ट्रीय मानांकन संस्थेचा अंदाज. आठ हजार पाचशे टन डाळ आयात केल्याची केंद्र सरकारची माहिती. चालू वर्षात तेलबियांच्या उत्पादनात दोन टक्क्यांनी वाढ. अतिप्रदूषणकारी कारखान्यांनी प्रदूषण रोखण्यासाठी उपाययोजना न केल्यानं एकशे एकेचाळीस कारखाने बंद करण्यासाठी नोटीस जारी. देशातल्या तीन राज्यात हिंसाचार पीडित महिलांसाठी एक खिडकी आपत्ती निवारण केंद्र आज महिला दिनी सुरू. विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन उद्यापासून मुंबईत सुरू होणार. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आज सर्वपक्षीय चहापान बैठकीचं आयोजन. आणि नागपूर इथल्या दीक्षाभूमीला अवर्ग पर्यटन स्थळाचा दर्जा देण्याचा मुख्यमंत्र्यांचा निर्णय. पाहूया सविस्तर वृत्त. अर्थव्यवस्थेच्या स्थितीच्या आधारे आंतरराष्ट्रीय मानांकन करणाऱ्या फिच या संस्थेनं भारताचा विकास दर दोन हजार पंधरा सोळा या वर्षात साडेसात टक्के राहील असा अंदाज वर्तवला आहे. तर दोन हजार सोळा सतरा या वर्षात विकास दर सात पूर्णांक सात दशांश टक्के आणि दोन हजार सतरा अठरा या वर्षात सात पूर्णांक नऊ दशांश टक्के राहील असं या संस्थेनं म्हटलं आहे. चालू आर्थिक वर्षात पहिल्या तिमाहीत विकास दर सात पूर्णांक सहा टक्के, दुसऱ्या तिमाहीत सात पूर्णांक सात टक्के आणि तिसऱ्या तिमाहीत सात पूर्णांक तीन टक्के राहिला. शेवटच्या तिमाहीत विकास दर सात टक्के राहण्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला होता. मात्र त्यात सुधारणा करून हा दर सात पूर्णांक सात टक्के निर्धारित करण्यात आल्यानं संपूर्ण वर्षाचा असा विकास दर साडेसात टक्के राहण्याचा अंदाज आहे. केंद्र सरकारनं आठ हजार पाचशे टन डाळ आयात केली असून हा माल देशात येण्याच्या मार्गावर असल्याची माहिती सरकारनं दिली आहे. ग्राहक खात्याचे सचिव सी विश्वनाथ यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्लीत एक बैठक झाली. या बैठकीत जीवनावश्यक वस्तूंची उपलब्धता आणि किमतीचा आढावा घेण्यात आला. देशांतर्गत साठ्यासाठी सरकारी संस्थांनी खरीप हंगामात यंदा ठेवलेल्या पन्नास हजार टन लक्ष्यापेक्षा अधिक म्हणजे एकावन्न हजार टन डाळ खरेदी झाली असल्याचं या बैठकीत सांगण्यात आलं. देशांतर्गत साठ्यासाठी दोन हजार पंधरा सोळाच्या रबी हंगामात एक लाख टन डाळ खरेदीचं लक्ष्य ठेवण्यात आलं असून ही प्रक्रिया सुरू करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. तसंच चालू वर्षात तेलबियांच्या उत्पादन क्षेत्रात सुमारे दोन टक्क्यांनी वाढ झाली असल्याची माहिती कृषी मंत्रालयाच्या प्रतिनिधीनं दिली आहे.
गुजरातमध्ये समुद्रमार्गे दहा दहशतवादी घुसल्याच्या गुप्तचर विभागाच्या माहितीच्या आधारावर गुजरातसह पाच राज्यांमध्ये अतिदक्षतेचा इशारा देण्यात आला आहे. महाराष्ट्र पोलिसांनीही राजधानी मुंबईसह संपूर्ण राज्यात अतिदक्षतेचा इशारा दिला आहे. लष्कर ए तोयबा आणि जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनांचे ते सदस्य असून राजधानी दिल्लीमध्ये घातपात घडण्याची शक्यता सूत्रांनी वर्तवली आहे. त्यामुळे दिल्लीत कडेकोट सुरक्षा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. राष्ट्रीय सुरक्षा यंत्रणेचं पथक गुजरातमध्ये दाखल झालं असून तटरक्षक दल तसंच दहशतवाद विरोधी पथकांना दक्ष राहण्याचे आदेशही देण्यात आले आहेत. प्रदूषणावर देखरेख करणारी उपकरणं बसवली नसल्याच्या कारणावरून केंद्र सरकारनं अतिप्रदूषणकारी अशा एकशे एक्केचाळीस कारखान्यांना, विशेषतः गंगा नदीकाठी असलेल्या कारखान्यांना बंद करण्यासाठी नोटिसा जारी केल्या आहेत. केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी काल नवी दिल्ली इथं पत्रकारांना ही माहिती दिली. जास्त प्रदूषण करणाऱ्या तीन हजार एकशे पंचेचाळीस कारखान्यांना गेल्या वर्षी ही उपकरणं बसवण्याचे निर्देश देण्यात आले होते. यापैकी बहुतेक कारखान्यांनी ही उपकरणं बसवली आहेत असंही त्यांनी सांगितलं. प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्यासाठी सरकारनं महत्त्वाची पावलं उचलली आहेत असंही जावडेकर म्हणाले. प्रदूषणावर ऑनलाईन देखरेख करणाऱ्या उपकरणांच्या माहितीचा वापर प्रदूषणकारी कारखान्यांच्या विरोधात करण्यासाठी कायद्यात आवश्यक ते बदल केले जातील अशी माहितीही जावडेकर यांनी दिली आहे. जागतिक महिला दिन आज जगभरात साजरा करण्यात येत आहे. विविध क्षेत्रातल्या महिलांची कामगिरी अधोरेखित करण्यासाठी आणि स्त्री पुरुष समानतेबाबत जनजागृती करण्यासाठी हा दिवस साजरा करण्यात येतो. विसाव्या शतकाच्या पूर्वार्धात जगाच्या विविध भागात महिलांनी आपल्या हक्कांसाठी सुरू केलेल्या चळवळीच्या पार्श्वभूमीवर हा दिवस साजरा करण्याची संकल्पना निर्माण झाली. आज देशात विविध ठिकाणी जागतिक महिला दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. हिंसाचाराच्या बळी ठरलेल्या महिलांसाठी केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्रालय उत्तराखंड, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशात आजपासून एक खिडकी आपत्ती निवारण केंद्र सुरू करणार आहे. तसंच राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते आज राष्ट्रपती भवनात नारी शक्ती पुरस्कारांचं वितरण करण्यात येणार आहे. काल दिल्लीमध्ये महिलांसाठी ऑनलाईन पणन व्यवस्था असलेल्या महिला हाट नावाच्या प्रणालीची महिला आणि बालविकास मंत्रालयानं सुरुवात केली आहे. दरम्यान बीड जिल्ह्यातील माजलगाव इथल्या महिलांनी एकत्र येऊन महिलांसाठी स्त्री भ्रूणहत्या, हुंडाबंदी आणि महिलांच्या आरोग्याच्या संदर्भात जनजागृती करण्यासाठी पथनाट्य सुरू केलं आहे. या महिला ऐतिहासिक व्यक्तिरेखा साकारून या माध्यमातून महिला प्रबोधनाचं काम करतात. यामध्ये जिजाऊ, बहिणाबाई, झाशीची राणी सावित्रीबाई फुले ते आजपर्यंतच्या यशस्वी महिलांचा समावेश आहे. महिलांचा हा चमू ग्रामीण भागातील सामाजिक कार्यक्रमातून समाज प्रबोधनाचं काम करत आहे.
स्त्री भ्रूण हत्येचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यात आमचा थोडासा खारीचा वाटा म्हणून आम्ही दहा बारा मैत्रिणींनी मिळून हा उपक्रम सुरू केलेला आहे. यासाठी सगळ्याच मैत्रिणींना खूप अगदी घरचं सगळं व्यवस्थित करून सगळी जबाबदारी घरातली सांभाळून आम्ही सगळेजण हे उपक्रम राबवतो आणि त्यात आमच्या घरच्यांचा पण खूप मोलाचा वाटा आहे.
राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन उद्यापासून मुंबईत सुरू होत आहे. दुष्काळ, गारपीट, अवकाळी पाऊस, पाणी संकट, चारा छावण्या हे शेतकऱ्याला भेडसावणारे मुद्दे नेहमीची येतो मग पावसाळा या न्यायानं या अधिवेशनातही विरोधकांच्या हाती असतील असा सूर राजकीय वर्तुळात ऐकायला मिळत आहे. पावसाळी अधिवेशनादरम्यान काही मंत्र्यांवर विरोधकांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. मात्र याबाबत मुख्यमंत्र्यांनी विरोधकांना आपल्या उत्तरानं निरुत्तर केलं होतं. हा मुद्दा मात्र मागील पानावरून पुढे चालू या न्यायाने याही अधिवेशनात उपस्थित होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. संसदेच्या धर्तीवर अधिवेशनापूर्वी आज सर्वपक्षीय नेत्यांची बैठक आयोजित करण्यात आली आहे. विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर आणि विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी आज दुपारी बारा वाजता एकत्रित बैठक बोलावली आहे. दोन्ही सभागृहांचं कामकाज सुरळीत चालावं यासाठी ही बैठक बोलावण्यात आली आहे. उद्यापासून सुरू होणाऱ्या राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आज दरवर्षीप्रमाणे चहापानाचं आयोजनही करण्यात आलं आहे. यंदा विरोधक या चहापानाला उपस्थित राहून जनतेच्या समस्या विधिमंडळात उपस्थित करण्याबाबत चर्चा करतात की जनतेच्या समस्येच्या मुद्द्यावरून चहापानावर बहिष्कार घालतात, याकडे मात्र जनतेचं लक्ष लागून आहे. जगभरातल्या बौद्ध धर्मियांचं तीर्थक्षेत्र असलेल्या नागपूर इथल्या दीक्षाभूमीला अवर्ग पर्यटन स्थळाचा दर्जा देण्याचा ऐतिहासिक असा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला असून याबाबतच्या प्रस्तावाला त्यांनी मान्यता दिली आहे. याच ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी आपल्या लाखो अनुयायांसह बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. तेव्हापासून गेली साठ वर्ष हे स्थळ दीक्षाभूमी म्हणून जगभरातल्या बौद्ध बांधवांचं पवित्र स्थळ मानलं जातं. देशातल्या बोधगया शहराव्यतिरिक्त केवळ दीक्षाभूमीवरच बोधिवृक्ष असून इथला भव्य स्तूप पर्यटकांचं विशेष आकर्षण आहे. यापूर्वी क वर्ग पर्यटन स्थळाचा दर्जा असलेल्या दीक्षाभूमीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंती वर्षात अ वर्ग देण्यात आल्यामुळे दीक्षाभूमीच्या विकासाचा मार्ग मोकळा झाला आहे. मुख्यमंत्र्यांच्या महत्त्वपूर्ण निर्णयाचं बौद्धांच्या विविध संघटनांनी स्वागत केलं आहे. थायलंडचे उपपंतप्रधान जनरल थानासाक प्रतिमा प्रकोण यांचं काल रात्री मुंबईत आगमन झालं. विमानतळावर त्यांच्या स्वागतासाठी राजशिष्टाचार विभागाचे उपसचिव आर के धनावडे, कक्ष अधिकारी पी जी मुळे यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. जनरल प्रतिमा प्रकोण हे मुंबईच्या तीन दिवसाच्या दौऱ्यावर आहेत. या दरम्यान ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहेत. सिंधुदुर्गात डंपर आंदोलनाचा मुद्दा गाजत असताना आणि काँग्रेस नेते नारायण राणे त्यामध्ये एकाकी पडले असं वाटत असतानाच काल उशिरा विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी सिंधुदुर्गात धाव घेतली. सिंधुदुर्गात त्यांनी प्रथम आंदोलनस्थळी भेट घेऊन आंदोलनकर्त्यांची चर्चा केली आणि आंदोलनाला आपला पाठिंबा दर्शवला. लोकप्रतिनिधींचा अनादर होत असेल तर प्रशासनाविरोधात आपण कारवाईची मागणी करणार आहोत. जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हा शल्यचिकित्सकाची केलेली गैरवर्तणूक ही बाब गंभीर आहे. नितेश राणे यांच्या भूमिकेला काँग्रेसचा पाठिंबा असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. आंदोलकांवर गंभीर गुन्हा नसल्यानं केस मागे घेण्याची मागणी त्यांनी केली. तसंच त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या आणि पोलीस अधीक्षकांच्या चर्चेत आपण समाधानी नसल्याचंही विखे पाटील यावेळी म्हणाले.
प्रतिकूल परिस्थितीवर मात करत चिकाटी आणि अथक परिश्रमाच्या जोरावर महिलाही उत्तम प्रकारे शेती करू शकतात हे दाखवून दिलंय बुलढाणा जिल्ह्यातल्या वैशाली धानोकार या कष्टकरी महिलेनं.
अवघी तीन एकर कोरडवाहू शेती, लग्नानंतर पतीला आलेलं अपंगत्व, आर्थिक परिस्थितीही बेताचीच. अशा बिकट परिस्थितीत डगमगू न जाता जिद्द आणि मेहनती वृत्तीमुळे वैशाली धानोकार या महिलेनं बागायती पद्धतीनं शेती करून बुलडाणा जिल्ह्यातल्या पळशी गावातली सर्वाधिक उत्पन्न घेणारी महिला शेतकरी होण्याचा बहुमान मिळवला आहे.
मी माझ्या स्वकष्टाने आणि काही जणांची मदत घेऊन नातेवाईकांची मी विहीर खणली. विहीर खणल्यानंतर त्याच्यामध्ये गहू, कांदा, थोडे थोडे पिकं घेतले, काही बागायती भाजीपाला केला. त्याच्यात मी माझं पूर्ण घर घर खर्च भागवते आणि आज रोजी माझ्या शेतामध्ये हे बागायतीचं पीक आहे.
पती आणि दीर दोघंही अपंग असले तरी वैशालीला शेतीच्या कामात दोघांचीही बहुमोल साथ लाभली आहे.
आमचे भाऊ सदानंद धनोकार यांना पॅरालिसिस झाला आणि आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करा असा प्रश्न आमच्यासमोर उभा होता. पण आमच्या वहिनी वैशाली धनोकार यांनी कुठलीही आर्थिक परिस्थिती नसताना सामाजिक मदत घेऊन आणि स्वतःच्या कष्टावर सर्व शेती आज बागायतीमध्ये आणली. आमच्या सर्व कुटुंबाचा उदरनिर्वाह व्यवस्थितपणे पार पाडत आहेत.
शासनाचं सहकार्य मिळालं तर आधुनिक पद्धतीनं शेतीचा विकास करता येईल असा विश्वास वैशालीनं व्यक्त केला आहे. प्रबळ इच्छाशक्ती आणि येईल त्या संकटाचा सामना करत कष्ट करण्याची तयारी असेल तर महिलाही यशस्वीरित्या शेती करू शकतात, हेच वैशाली धानोकारच्या उदाहरणावरून स्पष्ट होतं.
निश्चितच प्रेरक अशी ही गोष्ट महिला दिनाच्या दिवशी आपल्याला पाहायला मिळाली. जवाहरलाल नेहरू विद्यापीठात नऊ फेब्रुवारीला झालेल्या राष्ट्रविरोधी घोषणा प्रकरणाची तसंच विद्यार्थी संघाचा नेता कन्हैया कुमारच्या भूमिकेची सखोल चौकशीची मागणी रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष आणि खासदार रामदास आठवले यांनी केली आहे. राष्ट्रविरोधी घोषणा ज्यांनी दिला त्यांना शिक्षा झालीच पाहिजे, तसंच या घटनेचा तीव्र निषेध करत असल्याचंही आठवले यांनी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलं. लातूर शहरात पाण्याचा पुनर्वापर केला जात नाही हे आश्चर्यकारक असल्याचं सांगत नवीन विंधन विहिरी घेण्यापेक्षा बंद पडलेल्या विंधन विहिरीचं पुनर्भरण अत्याधुनिक पद्धतीनं करण्याची गरज आहे असं मत बॅरिस्टर शर्मिष्ठा ओस्तवाल यांनी व्यक्त केलं. लातूरच्या पाणी टंचाईवर कायमस्वरूपी मात करण्यासाठी पर्यायी उपाययोजनांवर चर्चा करण्यासाठी आयोजित केलेल्या बैठकीत त्या बोलत होत्या. यावेळी लातूर महानगरपालिकेनं पाण्याचं स्वतःचं अंदाजपत्रक तयार केलं पाहिजे, पाण्याचं व्यवस्थापन वितरण करण्यासाठी नळाला मीटर लावणं यासाठी स्वतंत्र प्रयत्न केले पाहिजे असंही ओस्तवाल यांनी सांगितलं. तसंच पाणी पुनर्भरणाच्या पद्धतीची तांत्रिक सल्लागार जितेंद्र ओस्तवाल यांनी सचित्र माहिती दिली. केंद्र सरकारच्या नमामी गंगे प्रकल्पात काम करणाऱ्या ग्रीन एनर्जी फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी या बैठकीत मार्गदर्शन केलं.
टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेला आजपासून भारतात सुरुवात होत आहे. आज नागपूर इथं पात्रता फेरीचे सामने होणार आहेत. पहिल्या सामन्यात ब गटात तेराव्या मानांकित झिम्बाब्वेची लढत चौदाव्या मानांकित हाँगकाँगबरोबर होणार आहे. ब गटात नवव्या मानांकित अफगाणिस्तानची लढत अकराव्या मानांकित स्कॉटलँडशी होणार आहे. हवामान. येत्या चोवीस तासात विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. राज्यात इतर ठिकाणी हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. दोन हजार पंधरा सोळा या वर्षात भारतीय अर्थव्यवस्थेचा विकास दर साडेसात टक्के राहील, फिच या आंतरराष्ट्रीय मानांकन संस्थेचा अंदाज. आठ हजार पाचशे टन डाळ आयात केल्याची केंद्र सरकारची माहिती. चालू वर्षात तेलबियांच्या उत्पादनात दोन टक्क्यांनी वाढ. अतिप्रदूषणकारी कारखान्यांनी प्रदूषण रोखण्यासाठी उपाययोजना न केल्यानं एकशे एकेचाळीस कारखाने बंद करण्यासाठी नोटीस जारी. देशातल्या तीन राज्यात हिंसाचार पीडित महिलांसाठी एक खिडकी आपत्ती निवारण केंद्र आज महिला दिनी सुरू. विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन उद्यापासून मुंबईत सुरू होणार. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आज सर्वपक्षीय चहापान बैठकीचं आयोजन. आणि नागपूर इथल्या दीक्षाभूमीला अवर्ग पर्यटन स्थळाचा दर्जा देण्याचा मुख्यमंत्र्यांचा निर्णय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.